वाकळवाडीकरांनी, त्याबद्दल बाबूला या ठिकाणी औंधकरांच्या ऑनलाईन 500 पेक्षा बाबू ऑनलाईन चेक करा.
सुटला. 17 सुटला या मैदानातला. 17 पळतोय आणि 17 मध्ये 5 गाड्या आहेत. आदतचं मैदान आहे. आदतला मास्तर चांगला पाहिजे. मास्तर चांगला तर पोरं चांगली शाळा शिकणार. अतिशय सुंदर मागणं आला, ओव्हरटॅक केला आणि निकाल घेतला. गाडी क्रमांक 17चा निकाल आहे. आज क्रमांक 3 वर धावलेली गाडी श्रीनाथ ज्वेलर्स आंबेगाव, राजू पाटील आगाशिवनगर या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या सोमाड्यावर वाकळवाडीकरांचं हार्दिक अभिनंदन. वाटलं नव्हतं गाडी गट पास करत, परंतु शेवटच्या क्षणाला बैलाने आणि ड्रायव्हरने डबल टाप टाकला आणि सुंदर अशी गाडी सेमीला पात्र केली. घ्या मागा 18 लावून या. 1ला सत्यम शिवाजी जाधव गोरसाळे शिवलिंगनगर, 2ला धनाजी दादा कदम कदमवाडी, 3ला माता जोगेश्वर वसन्न मिल्का डमरू प्रेमी काले, 4ला सिद्धनाथ प्रसन्न सेवागिरी रोटावेर.